शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, कीर्तिवंत, नीतिवंत, सामर्थ्यवंत, आदरवंत, उच्चवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज. आज आपल्या पिंपरी पेंढार या गावामध्ये वारकरी संप्रदायाचं एक ध्वज म्हणतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं एक जे आपण एक कर्तृत्वाचं जे प्रतीक म्हणतो तो आपला भगवा ध्वज. या भगवा ध्वजाचं एक भग भगवा ध्वज आपल्या पिंपरी पेंढार गाव गावामध्ये उभारण्यासाठी आज सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलो होतो. तर त्या ज्या ती जी संकल्पना आहे जी तरुण मुलं, गावातील सर्व तरुण मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या संकल्पनेतून आम्ही या संकल्पनेकडे वळलो आहे. यासाठी सर्व ग्रामस्थ, पिंपरी पेंढारच्या वाडी वस्त्यांमधले सर्व ग्रामस्थ आज उपस्थित आहे. सर्वानुमते आज जागेची पाहणी आणि जागेचं एक फायनलायझेशन म्हणतो आपण, तर ते केलेलं आहे. आणि त्यानंतर काही गोष्टी ज्या थ्री डी डिझाईनबद्दल, तो ध्वज कसा उभारणार आहे, कसं त्याचं डिझाईन असणार आहे, त्याबद्दलही आम्ही आज सर्वानुमते काही गोष्टींचा निर्धार केला आहे. तर त्यासाठी आम्ही थोडे डिझाईन बनवले आहेत. त्यानुसार आम्ही जो की आमचा प्लॅन आहे, ज्या ठिकाणी आम्ही तो ध्वज उभारणार आहोत, तर त्याचा आम्ही एक छान लेआउट बनवला आहे. म्हणजे एखादा शिवाजी महाराजही काही गोष्टी ज्या एखादा आक्रमण जरी करायचं तरी प्लॅनिंग नाही करायची, तर आम्ही तोच एक निर्धार केलाय की जे काय आम्हाला काम पिंपरी पेंढार गावामध्ये करायचं ते आम्ही प्लॅनिंग नाही करणार. तर तो एक भाग आम्ही केलाय. त्यासाठी जो आम्ही आज चौथारा जो उभारणार आहे, जे की ज्या ठिकाणी तो ध्वज उभारणार आहे, तर त्याचं जे आम्ही प्लॅनिंग केलंय, तर त्यामध्ये आम्ही हा ह्या टाईपमध्ये असा चौथारा उभारणार आहे. म्हणजे जो आपला शिवाजी महाराजांची राजमुद्रा, की त्याचं ते स्ट्रक्चर उभारणार आहोत आणि त्यावर आम्ही भगवा ध्वज, त्याच्या रक्षणासाठी जे ज्या जे स्वराज्य उभं राहिलं मावळ्यांच्या धर्तीवर, तर ते मावळ्यांचंही डिझाईन आम्ही या ठिकाणी उभारणार आहोत. त्यानंतर जे की गार्डन आहे, जवळच आम्ही गार्डन उभारणार आहोत. तर ते गार्डनचं आम्ही छान प्लॅनिंग केलंय की ते गार्डन कसं असेल, त्याचं लाइटिंग स्ट्रक्चर कसं असेल. या छान अशा प्लॅनिंगने बसण्यासाठी वयोवृद्ध जे आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी आम्ही बेंचेस, लहान मुलांना खेळण्यासाठीचे बेंचेस, बसण्यासाठी बेंचेस, चार्जिंग व्यवस्था, या सर्व जे उद्देश आहेत ते ठेवून आम्ही हे प्लॅनिंग केलंय. त्यानुसार आम्ही हे डिझाईन उभं केलंय. आणि दुसराही ही गोष्ट करत असताना एक स्वच्छतेचा मुद्दा, तिथे लोक बसणारे, काही लोक चॉकलेट्स खातील, काही लोक पाणी पितील, ते पाण्याची बॉटल यूज करतील, तर त्यासाठी आम्ही एक छान स्वच्छतेसाठी सुद्धा आम्ही काही गोष्टी संकल्पना मांडल्या आहेत. तर असं आम्ही एक छान अशी संकल्पना आज गावासमोर मांडली आहे. आणि जो आर्किटेक्चरल प्लॅन आहे तर त्यासाठी आम्हाला सुदर्शन शिंदे साहेब आहेत, ज्यांनी आपलं जे अमरा हॉटेलचं जे डिझाईन आहे ते स्वतः त्याचे मालक आहेत. आणि जे गोद्रे या ठिकाणी आशिया खंडातला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा राहतोय त्याचं सुद्धा डिझाईन आणि जे स्मारक उभं राहतंय त्याचं जे डिझाईन होतंय, पूर्ण डिझाईन आपल्या टोटल म्हणू आपण की गार्डनिंग किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं स्ट्रक्चर, मंदिर, हे सगळं डिझाईन त्यांनी केलंय. आणि त्यांनीच आम्हाला एक शब्द दिला की हे तुमचा छान असा एक उद्देश आहे, तर त्यासाठी जर पूर्ण डिझाईन असेल किंवा त्यासाठी काही लागणाऱ्या गोष्टी असतील, त्या जे डिझाईन मधल्या असतील, तर त्या निशुल्क मी करण्यासाठी तयार आहे. ही खूप छान भावना त्यांनी आमच्यापाशी मांडली. केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. सगळ्या आम्ही ग्रामस्थांनी तो मांडला. खर्चाचा अपेक्षित आमचा जो खर्च आहे तो आम्हाला एक चौदा ते सोळा लाख रुपयापर्यंतचा खर्च अपेक्षित आहे. पूर्ण ध्वज, ध्वजाचं डिझाईन आणि गार्डनिंग हा सगळा खर्च आम्ही पकडला आहे. आणि तोही पूर्ण वॉशेबल, म्हणजे स्वच्छता किंवा उद्या धुतल्यानंतर काही खराब न होणे, टिकणे, टिकाऊ वस्तू, म्हणजे जी काही वस्तू आणेल ती टिकाऊ प्रकारची वस्तू असेल, असं आम्ही ते प्लॅन केलंय. आणि ते आम्ही आज आमच्या ग्रामस्थांपुढे मांडलं. तर आजही आमच्याकडे एक बसल्या बसल्या आमचे जे ग्रामस्थ आहेत, उत्साही ग्रामस्थ, आमचे तरुण, यांनी अडीच लाख रुपयाचा निधी आज वर्ग केला, सांगितलंय की आम्ही अडीच लाख रुपये ह्या कामासाठी आज उभे करतोय आणि इथून पुढे ते आम्ही चालू राहणार आहे प्रत्येक जण.
पहिल्याच बैठकीत.
हा पहिल्याच बैठकीत, म्हणजे आजची आमची पहिली बैठक झाली पंधरा मिनिटाची, पंधरा मिनिटाच्याच बैठकीत दोन लाख एक्कावन्न हजार रुपये आज जमा झालेले आहेत. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ध्वजासाठी, वारकर वारकरी संप्रदायाच्या या ध्वजासाठी आज आमचे पिंपरी पेंढारकर खूप स्फूर्तीने उभे राहिले, त्याचा मला सुद्धा अभिमान आहे. धन्यवाद पिंपरी पेंढारकरांनो.
माझा गाव माझा अभिमान. प्रत्येकाला जसं वाटतं का माझा बंगला असं झाला पाहिजे, माझ्या बंगल्यापुढं गार्डन असं झालं पाहिजे. आज आपल्याला पण असं आपल्या गावाचा अभिमान वाटला पाहिजे, हे आपलंच गाव आहे. आपल्या गावात पण सुशोभीकरण किंवा धर्मध्वज किंवा असं आज तालुक्याच्या पटलावरती आपण जर गेलो बाहेर पुणे मुंबईला तर आपण अभिमानाने सांगू शकलो पाहिजे का माझ्या गावामध्ये या, माझा गाव कसा स्वच्छ सुंदर आणि याने सर्व नटलेलं आहे निसर्गाने.
निसर्गाने
आम्ही दीड दीड दोन वर्षापूर्वी स्वर्गभूमीचं असं बोलता बोलता काम चालू केलं. आज सगळं शक्य आहे, फक्त माणूस झेंडा घेऊन पुढे चालला पाहिजे. लोक सगळं करायला तयार असतात, फक्त त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे. स्वर्गभूमीचं आज काम इतकं आपल्या तालुक्यामध्ये एक नंबर झालंय, आपण लो लोकसहभागातूनच झालंय ते पण. तसंच हा झेंडा सुद्धा आपला हा धर्मध्वज आहे, या धर्मध्वजावर आपण सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टच्या दिवशी तिरंगा फडकू शकतो. आपल्या गावामध्ये खंडोबाचं देवस्थान आहे, काठी पालखी जाते. ज्या दिवशी आपली काठी पालखी येईल त्या दिवशी आपण त्याच्यावरती आपला खंडोबाचा ध्वज हे करू शकतो.
म्हणजे सर्वच यांचा.
सर्व सर्व याला आपण तो ध्वज वापरू शकतो.
सर्व
आणि असंच एक सार्वजनिक आपल्या गावचं काम पूर्ण होईल हे आपल्याला खात्री आहे. आज पहिल्या दिवशी बोलता बोलता आज आम्ही आमच्या कुटुंबाकडून एकावन्न हजार रुपयाची देणगी याच्यासाठी जाहीर केलेली आहे. आणि याच्या मागं पूर्ण गाव ताकदीने उभा राहील ही इच्छा बाळगतो, थांबतो.
याची सगळ्या शासकीय शासकीय जे सगळ्या पूर्तता आहेत त्या सगळ्या झाल्या.
आणि होईल ना. हां
शासकीय पूर्तता आता आपण पहिल्यांदा ग्रामपंचायतच्या परमिशनसाठी पत्रव्यवहार केलेला आहे.
हां
त्याच्यानंतर त्यांची परमिशन मिळेल, त्याची काही अडचण नाही आहे. सर्व समाजाचं गावाचं काम आहे.
समाजाचं गाव आहे.
आपल्या पिंपरी पेंढारचं नाव मोठं होणार आहे. हा जो लुक आपण जो जागा बघितली ती मराठी शाळेच्या पूर्व आणि पश्चिम बाजूला जो एल अँगल तयार झालेला आहे त्याच्या बाहेर बाहेर आठ फुटावरती स्ट्रक्चर उभं राहणार आहे.
हां, त्याच्या बाजूला.
त्या ठिकाणी गार्डनिंग होणार आहे, वृद्धांसाठी बसायला बाकडे होणार आहेत. आणि गावातून ज्यावेळेस एंट्री करू आपण वेशीतून, प्रवेशद्वार आहे आपल्या गावात मोठं, त्या प्रवेशद्वारातून एंट्री केल्यानंतर भलं असं मोठं आपलं मैदान आहे शाळेचं, ते मैदान कुणालाही भेटत नाही, ते आपल्या नशिबात पिंपरीकरांना आहे. आणि या मैदानाच्या बाहेर दोन मंदिर आहेत आपली, सद्गुरू सीताराम महाराज मंदिर आणि खंडेरायाचं मंदिर आहे. याच्याच बॅक साईडला शाळेच्या कंपाऊंडच्या बाहेर असा एकदम सुंदर असा हा व्ह्यू तयार होईल. ती थ्री डी दोनच दिवसात आपल्याकडे आपल्याला पाहायला भेटेल. आणि एकदम सुंदर असं ज्या पद्धतीने आपली स्वर्गभूमी राहिली, हा म्हणता संपूर्ण तालुक्यात नव्हे जिल्ह्यात स्वर्गभूमीचं नाव झालं, त्याच पद्धतीने हा सुद्धा व्ह्यू एक असा तयार होईल की संपूर्ण तालुक्यामध्ये पाहण्यासाठी हा सब्जेक्ट लोक येतील, याच्यात कुठलीच शंका नाही.
ध्वजा ध्वजाबरोबरच सुशोभीकरण पण होईल.
एकदम सुशोभीकरण सुद्धा होईल आणि आपल्या गावच्या वैभवामध्ये चांगलं मोठं भर पडेल.
हो हो नक्कीच नक्कीच.
आणि मला खात्री आहे आपल्या गावाच्या बाबतीत आपल्या गावात अनेक दानशूर लोक आहेत का ते ह्या निधी कुठल्याच गावात कमी पडू देणार नाही याची शंभर टक्के खात्री आहे.
येस,
आणि हे काम हा म्हणता उभं राहील एवढीच इच्छा आहे या ठिकाणी.
एक मिनिट एक मिनिट. आपण ध्वज उभारतोय तर त्याची उंची सुरुवातीला सर्व ग्रामस्थांच्या एक विनंती मागणीनुसार किंवा एक परमिशननुसार आपण म्हणू की एक एकशे एक्कावन्न फुटाचा आमचा निर्धार आहे. एकशे एक्कावन्न फुटी जो ध्वज उभा करायचा आहे, जेणेकरून आपल्या राजुरी गावातही दिमागदार पद्धतीने आपला ध्वज उभा आहे, तर त्याच पद्धतीचं काम करण्याचा आमचाही मानस आहे.
तालुक्यातील सर्वात मोठा दुसरा ध्वज कुठला आहे? ती उंची किती आहे?
तीही एकशे एक्कावन्न फुटाची आहे.
तेवढं त्या धर्तीवर घेणार.
हां, आणि त्याच धर्तीवर आमचं एक नियोजन चाललंय की एकशे एक्कावन्न फूट उंचीचा हा ध्वज आमचा उभा करण्याचा मानस आहे आणि तो नक्कीच सर्व ग्रामस्थांच्या एक पाठ पाठिंब्याने, सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने लवकरच पूर्ण होईल. आणि येत्या काही काळात पिंपरी पेंढार गावात दिमागदार पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज शौर्याचं प्रतीक आणि वारकरी संप्रदायाचं प्रतीक उभं राहील ही आम्हाला खात्री.
या ठिकाणी जे कार्य आपण हाती घेतले यामध्ये आम्ही सर्व तरुण, आमचं श्रीराम मित्र मंडळ, आम्ही तन मन धनाने यामध्ये सामील झालेलो आहोत व शेवटपर्यंत हे कार्य तडीस नेण्यास आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. त्याचप्रमाणे मी पिंपरी पेंढारमधील सर्व तरुणांना, ज्येष्ठांना व सर्व ग्रामस्थांना असं आवाहन करतो की आपला तालुका आता पर्यटन झालेला आहे. त्याच दृष्टिकोनातून लोक पर्यटनासाठी या ठिकाणी आल्यावर ते पिंपरीत येऊन आपल्या काय आहे हे त्यांना पाहण्यासाठी काहीतरी नवीन तयार होते आणि हे कार्य आपण हाती घेतले हे आपल्याला शेवटपर्यंत न्यायचे. या कार्यासाठी सर्वांनी तन मन धनाने यामध्ये सामील व्हा एवढंच सर्वांना मी आवाहन करतो. जय शिवराय, जय जिजामाता. जिजा जिजाऊ मातांची या ठिकाणी जयंती आहे.
जयंती आहे.
तरी आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना विनम्र असं अभिवादन.
एक मिनिट.
आज जो आपण जिजाऊंची आज जयंती आणि आज सर्व ग्रामस्थांनी मिळून जो एक निर्णय घेतलेला आहे धर्मध्वज उभा करायचा पिंपरी पेंढारमध्ये, तर या कार्यासाठी सर्व पक्षातल्या लोकांनी, सर्व स्तरातल्या लोकांनी, सर्व धर्मियांनी, आपण सर्वांनी एकत्र येऊन हे कार्य आपण तडीस पाडू, शेवटपर्यंत नेऊ, तर यासाठी सर्व ग्रामस्थांनी प्रयत्न करावे.
तडीस नेऊ. म्हणजे पक्षवीर सर्वांनी एकत्रित येऊ.
पक्षविरहित
पक्षविरहित सर्व पक्षांचे जोडे बाजूला ठेवून सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन आपण हा धर्मध्वज हा शेवट पूर्ण करू आपण.
मोठ्या उद्योजकांनी यात सामील व्हा असं असं बोला.
पंधरा सेकंद बोला.
मोठ्या उद्योजकांनी यात सामील व्हा.
उद्योजकांनी सांगितलं.
जिजाऊ मासाहेबांच्या आज जयंतीच्या दिनी पिंपरी पेंढार ग्रामस्थांनी हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम हातात घेतलेला आहे. हिंदू धर्म, आपल्या हिंदू धर्माला जी मरगळ आलेली आहे ती मरगळ दूर करण्यासाठी आणि व्यवस्थित सर्व हिंदू धर्मियांना जागृत करण्यासाठी शिवरायांच्या विजय विजयश्रीचं प्रतीक असलेला धर्मध्वज आपल्याला या ठिकाणी फडकवायचा आहे. आणि मग त्यामुळे मी उपस्थित सर्व ग्रामस्थांना, विभागातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना, विविध गणेश उत्सव मंडळ आणि सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमात पक्षीय जोडे बाजूला ठेवून पक्षविरहित आपल्या समाजाचं, आपल्या धर्माचं प्रतीक तेवत ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्रित यावं आणि एकत्रित येऊन ह्या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी आर्थिक योगदान भरभरून करावं की जेणेकरून तुम्ही शंभर रुपयापासून ते योगदान करू शकता, तुमच्या स्वइच्छेने करा, परंतु आपला सहभाग ह्या शिवरायांच्या ह्या कामा कार्यासाठी सगळ्यांनी द्या, ही सर्वांना नम्र विनंती.
कार्याला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.